गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
नाही, खालचं चित्र अफजल खानाचा वध, जो प्रतापगडावरती छत्रपती शिवरायांनी अफजल खानाला मारलं, तर त्या चित्राच्या संबंधित जे आपण बघतो ते प्रतापगड गडावरचं जे युद्ध आहे त्या युद्धामध्ये दोन प्रमुख शस्त्र होते.
आम्ही.
त्याच्यामधील एक वाघनख आणि दुसरा बिचवा. वाघनख आपल्या हातामध्ये अशी बसवली जातात, त्याचे जे वाघनखाचे जे आतली जे धारदार जी पाती आहे त्याच्या बोटामध्ये आत लपवली जातात आणि हात वरून जर बघितला तर हातात अंगठी घातल्याप्रमाणे दिसतं. तर असं छत्रपती शिवाजी महाराजांनी एक छुपे शस्त्र वाघनख आणि बिचवा वापरून अफजल खानाला त्या ठिकाणी मारलं होतं. तर ही दोन शस्त्र आपण बघू शकता. या ठिकाणी बघतो की आपण ही चिलखत आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अफजल खानाच्या भेटीला गेले त्यावेळेस अशा पद्धतीची चिलखत होती. तर ही चिलखत घातल्यामुळे महाराजांच्या पाठीत जो अफजल खानानं खंजिराचा वार केला तो लागला नाही, महाराज बचावले आणि महाराजांनी सावध भूमिका घेऊन तत्काळ अफजल खानाला या दोन शस्त्राच्या उपयोगाने मदतीने अफजल खानाला मारलं. या ठिकाणी बघता हे शिवाजी महाराजांचं असं चित्र आहे. तर या महाराजांच्या हातामध्ये हा दांडपट्टा आहे, याला यशवंत नावाचा हा दांडपट्टा आहे, भवानी नावाची तलवार आहे. तर ह्या तलवारची महाराजांची भवानी नाव आहे, पण ही तलवारी बघा त्या भवानी सारख्याच आहेत, म्हणजे महाराजांची होती त्यांचं भवानी नाव. हे आपण बघू शकता की मराठा मुल्हेरी मूठ, मराठा धोप तलवार म्हणतात जी महाराजांची आहे. या सर्व ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल किंवा जाताना बघा, या ठिकाणी सुवर्ण जडीत सोन्याचं काम केलेली उत्कृष्ट पद्धतीची ऐतिहासिक प्राचीन तलवार या ठिकाणी बघायला मिळते. हे डोक्याच्या सुरक्षेसाठी घातलं जाणारं शिरस्त्राण. ही घोडस्वार म्हणजे घोड्यावर बसणारे जे मावळे होते ते अशा पद्धतीच्या सरळ पद्धतीच्या तलवारी वापरायचे. हे बघू शकता ही वक्र पात्याची जी तलवार आहे ही तलवार महाराजांची पायदळाचे जे सैन्य होतं म्हणजे जमिनीवरती युद्ध करणारे अशी वक्र तलवारी वापरायची आहे. छातीच्या सुरक्षेसाठी अशा पद्धतीने चिलखत धारण केलं जायचं की जेणेकरून तलवारीचे वार आवाज कमत नाही येतोय बरोबर? असा येतो बरोबर? तर बघू शकता हे आपल्या छातीच्या सुरक्षेसाठी अशा पद्धतीची गाठ घातली जायच्या पूर्वी. ही पुन्हा अजून बघू शकता की घोडस्वार म्हणजे हिला फिरंग पण म्हणतात, मराठा धोबी म्हणतात. ही अशी सरळ पात्याची उत्कृष्ट तलवार. या तलवारीला इथे बघू शकतो मी नाळ आहे बघा. ज्यावेळेस शत्रूच्या पोटामध्ये ती खुपसली जाते तर त्या ताकदीने ती माघारी खेचायला लागते. जर तिनं एअर पकडला किंवा जर जास्त घुसली तर माघारी वरडायला सुद्धा ताकद लावावी लागते. तर ह्या जी नाळी आहेत ना, ह्या नाळीमधून रक्त प्रवाह जलद गतीने बाहेर होतो. एअर पास म्हणजे हवा आत जाते आणि तलवार लगेच बाहेर निघते. म्हणून ह्या नाळीचं एक वैशिष्ट्य आहे की ही नाळ तलवारीला मजबूतपणा बी देते आणि रक्त बाहेर लगेच आल्यामुळं लगेच ती रिलीज पण होते. अशा नाळीचे वैशिष्ट्य आहे. हे बघा उत्कृष्ट याला परज आहे. महाराजांनी ह्या तलवारीचा सगळ्यात जास्त वापर केला, कारण ही जी परज आहे ही रुंद आहे. आपण एरवी तलवारीला इतर तलवारीला बघू शकता साध्या परज आहे करोळीच्या आकाराच्या, परंतु ह्याला तीन बोटाची अशी जाड परज आहे. हा परजेचा भाग मोठा असल्यामुळे हाताची सुरक्षा, बोटाची सुरक्षा उत्कृष्ट पद्धतीने केली जायची. असं म्हणतात की जगात सर्वोत्कृष्ट तलवार तर मराठा धोट तलवार बास्केट हिल बघू शकता, ही सरळ पात्याच्या पट्टीचा तलवार आहे. या ठिकाणी एक अतिशय दुर्मिळ अशी प्राचीन नायर म्हणजे केरळ दक्षिण भारतातली अशी एक तलवार आहे. हिला नायर तलवार म्हणलं जातं. या तलवारीमध्ये एक दोन शुभ संकेत आहेत. एक म्हणजे शरभ शिल्प आहे आणि दुसरं म्हणजे कीर्तिमुख या तलवारीत कोरलेलं आहे. या तलवारीचे वरचे जे पोट आहे ते ह्या आपल्या स्क्रीन मधल्या तलवारीचे आहे. एक उत्कृष्ट बघा दक्षिण भारतातील नायर तलवार. या नायर तलवारीवरून तिथे एक नायर प्रजाती सुद्धा निर्माण झाली आहे. त्या प्रजातीला नायर प्रजाती म्हणतात. ही सोसनपत्ता नावाची तलवार आहे. हे खंजीर आहे. फक्त पाठीमागे फिरा दोन सेकंदात, one two three start. Okay stop आहे तिथं स्टॉप रिलॅक्स. तिथं बघा ही खंजीर आहे. ते म्हणतात ना खंजीर बसून आहे, परंतु इथं जे आहे बघा वाक्य केलेलं वाचा तुम्ही. पाठी खंजीर खुपसणारा माणूस दगाबाज असतो. खंजीर नाही तर ही खंजीर आहे. आपल्याला कोणी विश्वासघात केला म्हणतो की माझ्या पाठी खंजीर खुपसला, खुपसला असतो का नाही, तर तो वाक्य ह्या शस्त्रावर तो बोली भाषेत शब्द आला. तर बघू शकता शेतात काम करण्यासाठी वापरला जाणारा विळा आहे. हे छोटे शस्त्र आहे. पहिली बायका, मुलं, महिला, पुरुष आपल्या कपड्यामध्ये शेतामध्ये दोन तीन शस्त्र अशी नक्की लपवून ठेवायची. तर त्यांच्यावरती जीवघेणा कोणी हल्ला केला तर त्याच्या सुरक्षेसाठी तो उपयोग घ्यायचं. तिथं बघू शकता मराठा कटे जे महाराजांच्या काळात मराठा मावळ्यांची कटे वापरल्या त्या अतिशय अशा वन पीस म्हणजे जोड नसलेल्या अखंड उत्कृष्ट पद्धतीच्या अतिशय मजबूत अशा कट्यारी. इथे बघू शकता हे चिमटा कट्यारी म्हणजे ह्या कट्यारीचं पातळ आणि ह्या कट्यारीचं हँडल वेगळं वेगळं आहे. इथं बघा तुम्ही पुन्हा एकदा विजयनगरचं वैभव इथं बघायला मिळतंय. इथं आपण पुरावा लावल्याप्रमाणे ह्या शिल्पामध्ये दगडी शिल्पामध्ये ह्या कट्यारीचे चित्र आहे. एक योद्धा आपल्या सिंह वाघाच्या पोटामध्ये खूपच कट्यारीचा वार करतोय. तरी कट्यारी कट्यारी सेल आहे म्हणजे प्रमाण आणि पुरावा ही विजयनगरची छत्रपतींच्या अगोदरच्या काळात म्हणजे बाराव्यापासून सोळाव्या शतकापर्यंत असलेल्या ह्या विजयनगरी कट्यारी आहे. इथे एक दानपट्टा आहे. थोड्या दिवसातच तुम्हाला शालेय अभ्यासक्रमात इतिहासात कुठे असा प्रश्न पडेल की महाराष्ट्राचं राज्यशस्त्र कोणतं किंवा महाराष्ट्राचं टिंबटिंब हे राज्यशस्त्र. तर महाराष्ट्राचं जसं आपला राष्ट्रीय पक्षी आहे, राष्ट्रीय फुल आहे, राष्ट्रीय प्राणी आहे, तसं महाराष्ट्राचं राज्यशस्त्र हे दानपट्टा आहे. काय महाराष्ट्राचं राज्यशस्त्र कोणतं?
दानपट्टा. दानपट्टा.
दानपट्टा हे शस्त्राला महाराष्ट्र सरकारनं राज्याचे शस्त्र म्हणजे महाराजांच्या इतिहासाची अतिशय महत्वाचं तलवार आपण हे बघतो, परंतु दानपट्ट्याला न्याय देण्याचा एक प्रयत्न केला आणि दानपट्टा जसा आता संभाजी महाराजांचं एक चित्रपटातून एक रूप त्यांचं लोकांच्या समोर आलंय, तसं हे दानपट्ट्याला सुद्धा एक न्याय मिळाला. दानपट्ट्याचा उपयोग महत्व जसं बाजीप्रभू देशपांडेने पावनखिंड लढवली, दोन्ही हातामध्ये दोन दानपट्टे घेऊन अक्षरशः पंधरा ते वीस फुटाच्या ज्या रस्त्यावरून समोर एकही माणूस त्यांच्या पुढे जात नव्हता, कारण हेलिकॉप्टरच्या पाट्यासारखे दानपट्टे जर फिरवले तर त्या पट्ट्यामधून पुढे कोणी जाऊ शकत नाही आणि जाऊ शकला नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले, परंतु पावनखिंड इथून एकही गणित बाजीप्रभू देशपांडे यांनी त्यांच्या सैन्याने जाऊ दिला नाही, कारण दानपट्टा अतिशय घातक आणि अतिशय जबरदस्त असं शस्त्र. या ठिकाणी असंच महाराजांच्या दूरदृष्टीतून विकसित आलेले हे एक शस्त्र, हे विटा म्हणतात.
हे विटा हे शस्त्र आहे की आपण भाला जर फेकून मारला तर तो परत आपल्या हातामध्ये येत नाहीये, परंतु हे विटा असं शस्त्र आहे बघा, त्याला जर समोरच्या शत्रूच्या पोटामध्ये हा फाळ घुसला तर त्याच्यातून येणारं रक्त ह्या गोंड्यामध्ये झिरपलं जातं आणि हातावरती न आल्यामुळं, रक्त न आल्यामुळं हाताची ग्रीप मजबूत राहते, पुन्हा फेकण्यासाठी ती ताकद सापडते. आणि ही जी रशी आहे ही रशी हातामध्ये पकडली जाते उजव्या, आणि असा हात समोर फेकून पुन्हा हा विटा हातामध्ये घेतला जातो. अतिशय उत्कृष्ट आणि जबरदस्त असं शस्त्र. सर्व शस्त्राचं प्रशिक्षण झाल्यानंतर लास्टला हे शस्त्राचं प्रशिक्षण दिलं जातं, कारण हे समोरच्या शत्रूसाठी जेवढं घातक आहे तेवढंच आपल्यासाठी घातक आहे. कारण हे जर माघारी फेकण्याचं जर कौशल्य चुकलं तर हे स्वतःच्या पोटात येऊन घुसू शकतं. असं एक जबरदस्त शस्त्र आहे. हत्तीवर असो, समोरच्या शत्रू किंवा उंटावर असो किंवा हुकूम त्या गाड्यामुळे वीस फुटाच्या अंतरावर जरी असला तर ही रशी आपण तेवढी सोडून त्या शत्रूला बोचून पुन्हा हातामध्ये घेतो. त्याचा वार जरी छोटा झाला तरी ह्याच्या पात्याला विष लावलेला असतं, त्यामुळे समोरचा माणूस तो जास्त काळ जगू शकत नाही. असं उत्कृष्ट असं विट्याचं शस्त्र. तुम्ही मला सर तुम्ही एवढं सांगताय, मोठ्या मोठ्या गप्पा गप्पा मारताय, त्याचा प्रमाण पुरावा काय? तर इतिहासात आपल्याला प्रमाण पुरावा द्यावा लागतो. तर हा पुरावा तुमचे सगळे लोक पन्हाळ्याला कधी पन्हाळ्याला गेलाय कधी? शिक्षकापैकी शिल्प पन्हाळ्यावरती शिवा काशीदाची जी मूर्ती आहे, शिल्प आहे, त्या शिल्पामध्ये हे शस्त्र हातामध्ये लोक बघतात, पुतळा बघतात, एक शिल्प हातात येतात, परंतु त्यांच्या पायात काय आहे, त्यांचा वेश काय आहे, त्यांच्या शरीरावरती भूषण काय आहे, आभूषण काय आहे, हातात शस्त्र कोणतं आहे, कोणत्या हातात कोणतं शस्त्र आहे, तो डावखुरा आहे का उजवा आहे, डाव्या हातात धरायचे शस्त्र, उजव्या हातात धरायचे शस्त्र, किंवा त्याची पगडी कशी आहे, कपाळाला गंध कसा आहे, हे म्हणजे अभ्यास आणि हे म्हणजे खरं ज्ञान. तर आपण ते बघत नाही, म्हणून हे तुम्हाला सांगतो की जर तुम्ही पन्हाळ्यावरती गेला तर शिवा काशीदाची मूर्ती बघा, त्या मूर्तीमध्ये जे शस्त्र आहे ते मोठ्या शस्त्र आहे. हे बघू शकता सर्पिणी म्हणजे एक सन्मानासाठी युद्धासाठी क्वचित वापरलेली अशी तलवार. सर्पिणी म्हणजे सापासारखा तिचा आकार आहे. ही जर पोटात खुपसली तर सरळ जाणार, सरळ येणार नाहीये, वेडीवाकडी जाणार आहे. शत्रूच्या पोटात खूप मोठी विजा होणार आहे. मानेवर जरी मारली तरी अशी वाकड तिकडे वार होणार. त्यामुळं समोरच्या शत्रूवरती नैतिक दडपण आणणं, त्याला मनात पराभूत करणं अशी वेगळी अकरा वेगळा शस्त्र. हे बघू शकता, ही जमदार नावाची तलवार आहे. या महाराष्ट्राच्या आपल्या खुराटी आहे. इथे बघू शकता एक कोयता आहे. दिसत असेल तर नंतर बाबा आपण मी सांगतो त्या एकदा बळी देण्यासाठी पूर्वी जी बळीची परंपरा होती त्या परंपरेमध्ये बळी देण्यासाठी असे शस्त्र वापरलं जायचं. जसं नेपाळमध्ये खुकरी छोटं शस्त्र आहे, महाराष्ट्रामध्ये काट्यार आहे, तसं पंजाब लोकांचं जंबिया शस्त्र आहे, तसंच हे चिलाना हे दक्षिण भारतातील केरळ साईडच्या लोकांचे छोटं कमरेला नेहमी असणारं छोटं शस्त्र. इथे जोगणार आहे, हे शिरस्त्राण फोडण्यासाठी उपयोगी येणार असे शस्त्र या ठिकाणी इथे बघा तुम्ही कुऱ्हाड आहे. समोरचा जो कोण शत्रू असेल त्याला शिक्षा सुनावली, हात पाय तोडण्यासाठी अशी कुऱ्हाड वापरली जाते, तर बळी देण्यासाठी अशी कुऱ्हाड वापरली जाते. या ठिकाणी भीमतळीच्या तट्टांना यमुनेचे पाणी पाजा गीत म्हणतो, परंतु भीमतळीच्या तट्टा म्हणजे आपल्याला काही माहित नाही. तर भीमतळीच्या तट्टांना यमुनेचे पाणी पाजा म्हणजे भीमा नदीच्या काठावर छत्रपती शिवरायांनी घोड्याची प्रजाती विकसित केली, तिला भीमतळीचे असं नाव दिलं आणि ते अटकेपार आपल्या मराठ्यांनी ते घोडे घेऊन झेंडे लावले. या ठिकाणी आष्टीच्या लढाईची तलवार आहे. आष्टीची लढाई म्हणजे मराठ्यांची शेवटची लढाई. मोहोळ तालुक्यात आष्टी गावात झाली, तर त्या लढाईत वापरलेली ही तलवार आहे. इथे नेपाळचं पारंपरिक शस्त्र आहे. शिवाजी महाराजांच्या इथं शिवराई आहे, तिथं सुवर्ण भवन आहे. जो महाराजांची सुवर्ण तुला केली राज्याभिषेकानंतर, तो तिथं सुवर्ण भवन आहे. तुम्ही हात न लावता जाताना बघायचं आहे. या ठिकाणी इकडे दिव्याचे प्रकार आहेत. हे पारंपरिक मालू शस्त्र आहे, समोर गोपन शस्त्र आहे. आणि महत्वाचं म्हणजे ब्रिटिशकालीन ज्या बंदुका होत्या, ब्रिटिशांच्या ज्या बटालियन होत्या, त्या अशा बंदुकी वापरायच्या, अशा पद्धतीने बंदुकी लावलेल्या आहे. समोर तुम्ही शस्त्राची जर नावं वाचली तर तुम्हाला सगळी माहिती समजेल. कारण ही शस्त्र म्हणजे शूरांनी, वीरांनी, मावळ्यांनी वापरलेली शस्त्र आहे. या शस्त्रामुळेच आज आपलं रक्षण आणि सुरक्षा, या महाराष्ट्राच्या मातीचं रक्षण झालं. ही भावना पवित्र अंतःकरणामध्ये ठेवून आपण ही शस्त्र प्रदर्शन बघा. या इथल्या ज्या काही गोष्ट आहेत त्याची माहिती लिहा, गुगलवर, युट्यूबवर सर्च करा आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाबद्दल आवड निर्माण करा. कारण तो स्वाभिमान, अभिमान आणि आपल्या चारित्र्याचं निर्व्यसनी जीवनासाठी खूप मोठं उत्तम उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे आपले खूप मोठे ज्याचे जगाचे आदर्श आहात. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. पुढील सूचना असेल ते मी त्यांना विनंती करतो.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.